घरगुती मसाल्यामध्ये आपण व्हेज पुलाव बनवणार आहोत. तर थोडासा घरगुती काळा मसाला घेतला आहे, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि थोडेसे खडा मसाला घेतलेला आहे. आणि हे बघा इथे साहित्य घेतले, टोमॅटो, गाजर, काकडी, फ्लावर, शिमला मिर्च, वाटाणे, कांदा आणि आलं लसूण पेस्ट. तर त्या कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये सर्वप्रथम खडे मसाले घालायचे आणि थोडंसं मोहरी, जिरं, लगेचच त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा हलकासा ब्राऊन झाला की त्यामध्ये फ्लावर घालायचे आणि आलं लसूण पेस्टही घालायची. शिमला मिरची घालायची, वाटाणे, आणि हे छान असं परतून घ्यायचं. हे थोडं परतलं की राहिलेल्या भाज्या आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. की राहिलेल्या भाज्याही आपण त्यामध्ये घालणार आहोत, जसं की टोमॅटो, गाजर आणि काकडी. पुन्हा हे छान असं परतून घेऊया. तर थोडंसं परतलं की घरगुती मसाले घालायचे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर मीठ हे फक्त भाज्यांपुरतंच घालायचं, आपण भातामध्ये मीठ घातलेलंच आहे शिजवताना. आणि छान असं हलवून घ्यायचं. तर सगळ्या भाज्या छान अशा परतून झाल्या की त्यामध्ये शिजवलेला भात घालायचा. सगळीकडे असा छान असा पसरवून घ्यायचा आणि गॅस एकदम स्लो करायचा. वरतून थोडंसं तूप घालायचं आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण काढायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं.
किती छान असा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. मिक्स करून पुन्हा एक अर्धा मिनटं त्याला झाकून ठेवायचं, म्हणजे मसाले छान असे भातामध्ये मुरतात. झाकण काढूया आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर हे अगदी घरगुती मसाल्यामध्ये व्हेज पुलाव बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.